shirdi नगरपरिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत आज पहिला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल झाला असून सौ सुनीता भाऊसाहेब झरेकर यांनी प्रचंड उत्साह, मोठ्या समर्थकांची उपस्थिती आणि शिस्तबद्ध वातावरणात हा अर्ज दाखल केला. शहरातील नागरिक, महिला बचतगट, युवक, ज्येष्ठ नागरिक यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता हा कार्यक्रम शक्तिप्रदर्शनाला साजेसा ठरला. सुनीता झरेकर उच्चशिक्षित, सामाजिक कार्यात अग्रेसर. झरेकर उच्चशिक्षित असून shirdi शहरात त्यांनी धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. विशेषतः महिलांसाठी अनेक उपक्रम राबवून त्यांनी आपल्या नेतृत्वाची छाप पाडली आहे. अर्ज दाखल करताना बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले, shirdi च्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य सुविधा, स्वच्छता आणि महिला सुरक्षा ही माझी प्राथमिकता असेल. सामान्य नागरिकांच्या दारात न्याय पोहोचवण्याचे माझे ध्येय आहे. समर्थकांचा जल्लोष, ढोलताशांचा गजर. कार्यक्रमस्थळी समर्थकांनी घोषणाबाजी, गुलाल, बॅनफ्लेक्स आणि ढोलताशांच्या गजरात झरेकर यांचे स्वागत केले. महिलांनी त्यांना ओवाळून आणि फुलांच्या वर्षावात शुभेच्छा दिल्या. प्रचंड बहुमताने निवडून द्या, नागरिकांना आवाहन. अर्ज दाखल करताना झरेकर म्हणाल्या, shirdi च्या विकासासाठी माझी निष्ठा आणि प्रामाणिकपणा तुम्हाला माहीत आहे. मला प्रचंड बहुमताने विजयी करून shirdi च्या प्रगतीची वाटचाल मजबूत करा. नव्या राजकीय समीकरणांची चाहूल. झरेकर यांच्या उमेदवारीमुळे नगराध्यक्ष पदाची निवडणूक अधिक रंगतदार होणार असून विरोधकांसाठी ही एक आव्हानात्मक लढत ठरणार आहे. शहरात नवीन राजकीय समीकरणांची शक्यता असून नागरिकांमध्येही या घडामोडींना मोठा प्रतिसाद मिळत आहे.
भाऊसाहेब झरेकर. मी सुनीता भाऊसाहेब झरेकर shirdi नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तेव्हा शिर्डीकरांनी मला निवडून द्यावे ही नम्र विनंती.